लाखाची चोरी झाल्याची फिर्याद देणाराच आरोपी निघाला. या प्रकरणात संगनमतानं चोरीचा बनाव करणाऱ्या दोघांवर कामती पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
कामतीतील तेरणा मेडिकलच्या औषध विक्री करणाऱ्या वाहनावरील चालक सैफन सिकंदर सय्यद यानं 23 डिसेंबर रोजी रात्री औषध विक्री करून येत असताना कुरुलच्या महावितरण कार्यालयाजवळ रिक्षातून आलेल्या तिघांनी सैफन सय्यद यांच्या वाहनाच्या काचेवर दगड मारून तसंच डोळ्यात मिरचीची पूट टाकून औषध विक्री करून आलेले 1,05,000 रुपये आणि त्यांच्या खिशातील वन प्लस मोबाईल असा 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद कामती पोलिसात दिली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपासाची गती वाढवली तेव्हा संशयास्पद काहीही आढळून आलं नाही. तेव्हा पोलिसांनी तपासाची चक्र उलटी फिरवून फिर्यादी आणि त्यांच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांच्यामध्ये विसंगती दिसून आली. यापूर्वीही वाहनाच्या अपहारात सैफनवर गुन्हा दाखल झाला होता. अधिक चौकशी केली असता सैफन यानं मेहुणा सुलतान उमरसाब मुल्ला वय 25 राहणार मुल्ला वस्ती देगाव याच्या मदतीनं संगनमत करून चोरीचा बनाव केल्याचं कबूल केलं. सैफन याला कर्ज झाल्यानं असा बनाव केल्याचं पुढं आलं. या प्रकरणी आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल आणि 46,000 रुपये जप्त करण्यात आले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे हे करतायत.